नमस्ते. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा चमत्कार बघूया. मी सोयम बयम्मा, तेलंगणा, सरपका येथे राहते. श्री परमज्योती भगवती भगवानांच्या कृपेने घडलेला आरोग्य चमत्कार मी सांगत आहे. माझ्या मुलाला श्वासाचा त्रास होत असल्यामुळे त्याला दवाखान्यात भरती करावे लागले. त्याची परिस्थिती गंभीर असल्यामुळे त्याला ICUमध्ये ठेवले. डॉक्टरांच्या म्हणण्याप्रमाणे तो बरा होण्याची शक्यता फक्त 30% होती. आमचा मुलगा पूर्णपणे बरा होऊन त्याला चांगले आरोग्य मिळण्यासाठी आम्ही श्री परमज्योती भगवती भगवानांना कळकळीची प्रार्थना केली. श्री परमज्योती भगवती भगवानांना कधीही प्रार्थना न करणाऱ्या माझ्या मुलानेही श्री परमज्योती भगवती भगवानांना प्रार्थना करायला सुरुवात केली. आश्चर्य म्हणजे फक्त 2 तासात परिस्थिती चांगल्यापैकी सुधारली. ज्या गतीने तो बरा होत होता ते पाहून डॉक्टरही आश्चर्यचकित झाले होते. 2 दिवसानंतर ICUमधून त्याला साध्या खोलीत नेले. तो आता पूर्ण बरा झाला आहे व त्याचे आरोग्य उत्तम आहे व त्याला काहीही समस्या नाहीत. माझ्या मुलाला वाचवल्याबद्दल व त्याला उत्तम आरोग्य प्रदान केल्याबद्दल श्री परमज्योती भगवती भगवानांची मी अत्यंत आभारी आहे. अनंतकोटी पादप्रणाम श्री परमज्योती भगवती भगवान. जय बोलो आरोग्य प्रदाता श्री परमज्योती भगवती भगवान की जय.